आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. 15 मार्च 2024चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय समायोजनाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा असा आहे. या संपूर्ण शासन निर्णयातला एक भाग आपण यापूर्वीच एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला होता. याच शासन निर्णयाचा दुसरा भाग हा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काही महत्त्वाचे बिंदू या शासन निर्णयातून लक्षात येतील. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे खाजगी शाळेतल्या शिक्षकांचं जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा किंवा महानगरपालिकांच्या शाळांमध्ये समायोजन करता येते का? समायोजनाची पद्धत जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर कशा प्रकारची असणार आहेत? समायोजित झालेल्या शिक्षकांची सेवा ज्येष्ठता कोणत्या तारखेपासून निश्चित केली जाणार आहे आणि जर एखादा शिक्षक समायोजन करून जर त्या ठिकाणी हजर झाला नाही तर त्या संदर्भातली नेमकी काय प्रक्रिया आहे, अशा काही महत्त्वाच्या बाबीचा दिशानिर्देश करणारा आजच्या या शासन निर्णयाचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अर्थात आज आपण हा भाग 2 समजून घेणार आहोत. यापूर्वी भाग 1 आहे तो सुद्धा आपण व्यवस्थित लक्षात घेऊ शकता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच या संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्या ठिकाणी आपलं मत आपण हे व्यक्त करू शकता. हा संपूर्ण शासन निर्णयातला जो वरचा भाग आहे तो आपण यथावकाश व्यवस्थितपणे पाहू शकता. त्याच्यामध्ये संपूर्ण समायोजनाची कार्यपद्धती दिलेली आहे. यातला 12वा, 15वा, 16वा आणि 17वा असे 4 महत्त्वाचे मुद्दे हे फार महत्त्वाचे आहेत. अर्थात संपूर्ण शासन निर्णयच महत्त्वाचा आहे, परंतु 12, 15, 16 आणि 17 हे जे मुद्दे आहेत ते आपल्या ज्ञानात अधिक भर टाकणारे आहेत. आता आपण याच्यातला दुसरा भाग जाणून घेऊया, तो म्हणजे अटी आणि शर्तीचा. वरील 2 प्रमाणे समायोजन करताना खालील अटी व शर्तीचे पालन करणे बंधनकारक असेल. म्हणजे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं जेव्हा समायोजन होते तेव्हा समायोजित शिक्षकाला कोणत्या अटी आणि शर्तीचं पालन करावं लागते, अशा फार महत्त्वाच्या अटी ह्या आपल्याला या संपूर्ण शासन निर्णयामध्ये दिसणार आहेत.
पहिली अट आहे की सर्वप्रथम नियुक्ती प्राधिकारी निहाय, व्यवस्थापन निहाय व अनुदान अर्थात अनुदानित अंशतः अनुदानित प्रकारानुसार समान पदांवर अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्याचे समायोजन त्याच्या स्तरावर करणे अनिवार्य असेल. दुसरा भाग आहे की वरील 3/1 मधील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अतिरिक्त शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पुढील प्रमाणे समायोजन करण्यात यावे. पहिला जो मुद्दा आहे की नाही की त्यांच्या स्तरावर म्हणजे होत असेल तर सुरुवातीला एकाच संस्थेच्या जर 4-5 शाळा असतील तर त्या ठिकाणी समायोजन करणं ही प्रारंभिक प्रक्रिया असते. परंतु त्या ठिकाणी जर तशी व्यवस्था नसेल तर मग पुढे काय दिलं ते लक्षात घ्या. खाजगी अनुदानित 100% शाळांमधील विभिन्न नियुक्ती प्राधिकारी असणाऱ्या अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन अन्य नियुक्ती प्राधिकारी यांच्या 100% अनुदानित खाजगी शाळेत करण्यात यावं. 2 मधील 1 मधील जी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन करताना रिक्त जागा समान अनुदान प्रकारावरील शाळेत नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत जिल्हा परिषद अथवा महानगरपालिका अथवा नगरपालिका अथवा कटक मंडळे या क्रमाने करण्यात यावं. म्हणजे खाजगी शाळेत जर जागा नसेल आणि शिक्षक जर अतिरिक्त होत असतील तर आधी जिल्हा परिषद शाळेमध्ये समायोजन करावं, नंतर ते शक्य नसेल तर महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळ अशा क्रमानं समायोजन करणं अपेक्षित आहे. पण पुढचा मुद्दा असा आहे की जिल्हा परिषदेमधले अतिरिक्त शिक्षक असतील किंवा महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळ असतील तर त्यांचं खाजगी शाळेत समायोजन होते का, त्याही संदर्भात आपल्याला पुढे माहिती मिळणार आहे. प्रथम जिल्हांतर्गत समायोजन झाल्यानंतर जिल्ह्यात अतिरिक्त शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी असल्यास आणि आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभागाच्या शाळेवर शिक्षक शिक्षकेतर यांची मागणी आहे काय याची खात्री करावी आणि असल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी त्यांना उपलब्ध करून देण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिकामधील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर समायोजन प्रथम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळेतील रिक्त पदांवर करण्यात यावं. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समायोजनाकरिता जागा रिक्त नसल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक अथवा शिक्षकेतर समायोजन अनुदानित खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळांमध्ये करण्यात यावं. म्हणजे यातला जो मुद्दा दिसतोय आपल्याला क्रमांक 2चा, 2 मधला 2(1), याच्याच संदर्भातला हा चौथा मुद्दा आहे. खाजगी शाळेतून स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांकडून खाजगी शाळेकडे समायोजन करता येते. याही शिवाय आदिवासी विकास विभाग, समाज कल्याण विभाग अशांकडे सुद्धा जागा असेल तर समायोजन करता येते. ही निश्चितच एक सकारात्मक बाब आहे. अर्थात अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना त्यांच्याच जिल्ह्यामध्ये नोकरी मिळावी या अनुषंगाने हे सर्व मुद्दे महत्त्वाचे वाटतात. पुढे काय म्हटलं ते पहा. जिल्हांतर्गत समायोजन झाल्यानंतर अतिरिक्त कर्मचारी यांचे विभागांतर्गत राज्यांतर्गत समायोजन वरील 2, 1, 2, 3, 4 प्रमाणे करण्यात यावे. जिल्ह्यात झालं नाही तर विभाग आणि विभागातही झालं नाही तर राज्य अशा प्रकारची समायोजनाची प्रक्रिया राहणार आहे. परंतु वरचे जे 4 मुद्दे आहेत ना ते इतके चांगले आहेत की त्याच्यामुळे जिल्ह्यामध्येच अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं समायोजन होण्याची दाट शक्यता आहे. परंतु झालंच नाही तर विभाग आणि राज्यसुद्धा उपलब्ध आहेत. जिल्हांतर्गत समायोजन संबंधित जिल्ह्याचे माननीय शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत व जिल्ह्यांतर्गत समायोजन करणे शक्य नसल्यास लगतच्या जिल्ह्यात विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत वरील पद्धतीनुसार समायोजन करण्यात यावे. समायोजन करताना बालकांचा मोफत व हक्काचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील निकषांची पूर्तता होत असल्याची दक्षता घेण्यात यावी. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करताना संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था अथवा त्यांच्या शिक्षण मंडळ, शिक्षण समिती यांनी ठराव मंजूर करण्याची आवश्यकता राहणार नाही. महत्त्वाचा भाग आहे की अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करताना स्थानिक स्वराज्य संस्था अथवा त्यांचे शिक्षण मंडळ, शिक्षण समिती यांच्या ठरावाच्या मंजुरीची आवश्यकता राहणार नाही. ग्रामविकास विभाग व जलसंधारण विभागाच्या बदल्या समायोजनाचे नियम खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना लागू करू नये. हाही मुद्दा महत्त्वाचा ठरतो. ऑनलाईन समायोजन करताना सदर शिक्षकांचे सेवा ज्येष्ठतेनुसार उपलब्ध रिक्त जागांवर समायोजन करावे. समायोजन ज्या दिनांकापासून होईल त्या दिनांकापासून संबंधित कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता ठरविण्यात यावी. हा नववा मुद्दा लक्षात घ्या की ज्या तारखेपासून आपण त्या ठिकाणी रुजू होतो त्या तारखेपासून आपली त्या शाळेतली सेवा ज्येष्ठता निश्चित होते. तुम्ही यापूर्वीच्या शाळेमध्ये कितीही सेवा ज्येष्ठ असाल, परंतु जेव्हा अतिरिक्त ठरतात आणि अतिरिक्त ठरून ज्या शाळेत जातात त्या शाळेतली सेवा ज्येष्ठता त्या तारखेपासून निश्चित होत असते. म्हणून नववा मुद्दा महत्त्वाचा आहे.
वरील कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन झाल्यानंतर जे कर्मचारी समायोजित ठिकाणी हजर होणार नाहीत अशा हजर न होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यात येऊ नये, त्यांच्याविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या शाळांनी अशा समायोजनानुसार अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे हजर करून घेण्यास नकार दिला किंवा टाळाटाळ केली असल्यास त्या शाळांचे सदर पद व्यपगत करावे व शालार्थ प्रणालीमधून असे पद काढून टाकावे. असे पद शासनाच्या मान्यतेशिवाय पुनरुज्जीवित करू नये. हा मुद्दा शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी समायोजन झालं त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल. जर आपण गेलो नाही तर अशा कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यात येऊ नये असं म्हटलेलं आहे. आणि ज्या शाळांनी, संस्थांनी अशा प्रकारच्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांचा स्वीकार केला नाही त्यांच्या संदर्भात स्पष्ट म्हणलेलं आहे की त्या शाळेचे सदर पद व्यपगत करावे व शालार्थ प्रणालीमधून असे पद काढून टाकावे आणि असे पद शासनाच्या मान्यतेशिवाय पुनरुज्जीवित करू नये. शिक्षकांसाठी हा महत्त्वाचा भाग आहे की अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना समायोजनाच्या माध्यमातून शिक्षण विभागाने चांगला आधार हा दिलेला प्रामुख्याने दिसतो. अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन योग्य पद्धतीने व विहित कालमर्यादेत करण्याची जबाबदारी संबंधित माननीय शिक्षणाधिकारी, माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांची राहील. अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा मासिक आढावा वेळोवेळी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी घ्यावा व तशा सूचना सर्व संबंधितांना द्याव्यात व अहवाल माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत दरमहा शासनास सादर करण्यात यावा. सदर शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून यातील तरतुदी लागू राहतील व समायोजनासंदर्भात अस्तित्वात असलेले यापूर्वीचे संदर्भाधीन सर्व शासन निर्णय अधिक्रमित होतील. तसेच शैक्षणिक वर्ष 2023-2024 मधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची कार्यवाही अद्याप पूर्ण झाली नसल्याने या शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या कालमर्यादेत फक्त शैक्षणिक वर्ष 2023-2024 करता शिथिलता देऊन सदरची कार्यवाही करण्यास 10 जून 2024 पर्यंत मुभा देण्यात येत आहे. त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षापासून समायोजनाची कार्यवाही विहित कालमर्यादेत पार पाडणे बंधनकारक असेल. हा चौथा मुद्दा सुद्धा व्यवस्थित लक्षात घ्या. नेमकं काय म्हणायचं आहे समायोजनाच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं ठरते. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. एखादा शिक्षक जेव्हा अतिरिक्त होतो तेव्हा त्याच्यासमोर अनेक प्रश्न सातत्यानं उभे राहतात. समायोजनाची कार्यवाही झाल्यानंतरही बरेच संस्थाचालक अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करताना टाळाटाळ करताना दिसतात. अशा सर्वांसाठी आजचा शासन निर्णय मार्गप्रद आहे आणि बोधप्रद सुद्धा आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची बाब आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या ही कमी होऊ नये. जेवढी संच मान्यता आहे कमीत कमी तेवढे तरी शिक्षक राहिले पाहिजे, एवढी विद्यार्थी संख्या ही आपल्याकडे असावी. अधिक विद्यार्थी संख्या असेल तर ते उत्तमच होणार आहे, परंतु आपलं पद अतिरिक्त होणार नाही याची काळजी शाळेतील शिक्षक, शाळेतले उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक या सर्वांनीच घेण्याची नितांत आवश्यकता आहे. या सर्व माध्यमातून आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.